नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari News आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रावर सध्या चांगलंच लक्ष केंद्रित केलंय. धोका असलेल्या मतदारसंघांवर ते जातीनं लक्ष ठेवतात. नुकताच त्यांचा मुंबई आणि परिसराचा आढावा दौरा झाला आणि यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना दोन हजार चोवीस मध्ये महायुतीचंच सरकार येईल तर दोन हजार एकोणतीस मध्ये फक्त भाजपचं सरकार येईल असा विश्वास व्यक्त केला. आणि त्यावरती केवळ विरोधकच नव्हे तर भाजपचा मित्रपक्ष असलेला राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी सुद्धा हे शक्य नाही असं बोलून दाखवलंय. आपल्या पक्षाबद्दल आत्मविश्वास असणं, पक्षवाढीचं स्वप्न बाळगणं यामध्ये चूक काहीच नाही, पण महाराष्ट्रात एकहाती सत्ता येणं एवढं सोपं आहे का? पक्षफुटीनंतर कडबोळं झालेल्या महाराष्ट्राच्या राजकारणातली गुंतागुंत कशी सोडवणार? राजकारणातल्या सगळ्या शक्तिस्थळांमधनं भाजप स्वबळावर कसा उभा राहणार? दोन हजार चोवीस नंतर भाजप मित्रपक्षांना दूर सारणार आहे का? त्याचीच ही चिन्ह आहेत का? अमित शहांनी मित्रपक्षांना एक प्रकारे दिलेला हा इशारा आहे का? याचाच उहापोह आपल्याला आजच्या चर्चेत करायचा आहे. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपचे प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, त्याचबरोबर माजी खासदार माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते पाटील जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत, आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या विद्या चव्हाण आपल्यासोबत आहेत. आपण सुरुवात करण्यापूर्वी अमित शहा यांच्या या वक्तव्याबद्दल जेव्हा बातमी आली त्यानंतर त्यांचे मित्रपक्ष असलेल्या अजित पवारांनी आणि त्याचबरोबर विरोधकांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्या ऐकूया.
ह्या सगळ्यांचं एक परिस्थिती आहे की एका पक्षावर सरकार येऊ शकत नाही. महाराष्ट्राची पा-, राज्याची राजकीय आणि भौगोलिक परिस्थिती फार वेगळी आहे, इतर राज्यांची वेगळी, महाराष्ट्राची पूर्णपणे परिस्थिती वेगळी आहे. परंतु कार्यकर्त्यांना मॉरल वाढवण्याच्या करता की बाबा पुढं आपल्याला करायचं आहे असं, असं ते सांग म्हणजे त्या हेतूने सांगितलं असेल, मला माहिती नाही. परंतु त्यांना त्यांचा पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी करण्याचा आणि पूर्णपणे बहुमत आणायचा, बहुमतात आणायचा अधिकार आहे.
शहाना स्वप्नदोष झालेला आहे, याला स्वप्नदोष म्हणतात. दोन हजार चोवीसला ते सरकार आणू शकले नाहीत पूर्णपणे. संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार जडलेला आहे. आणि अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत. नवी मुंबईत काल महाराष्ट्रात गल्लो गल्ली फिरत होते, हे त्यांना शोभत नाही. त्यांनी राष्ट्राचा विचार करावा. दोन हजार एकोणतीस तो बहुत दूर की बात है, दो हज़ार उनतीस से पहले आपकी सरकार रहेगी नहीं रहेगी उस बारे में सोचो।
और अमित शाह जी ने भी बोला दो हज़ार उनतीस में हमारा सरकार बनेगा। वो तो two thousand two thousand twenty four का उन्होंने हाँ, गिवन अप उन्होंने बोल दिया दो हज़ार उनतीस में bjp की सरकार बनेगा। दो हज़ार चौबीस तो उन्होंने छोड़ ही दिया। तो हमारे देश की गृह मंत्री ने मान लिया हार, इसे क्या चाहिए अब।
आणि हाच प्रश्न घेऊन सुरुवातीला मी जाणार आहे सुबोध मोहिते पाटील यांच्याकडे. सुबोधजी, या अमित शहांच्या या वक्तव्याकडे कसं पाहताय आणि अजित पवार तुमचे नेते, त्यांची तर प्रतिक्रिया आलेली आहे की महाराष्ट्रात हे शक्य नाही आणि कदाचित भविष्याचा हे सुतोवाच असू शकतं असं म्हणतात ते.
आवाज येतोय माझा?
हो, बोला.
बघा, अजित पवारजींनी जे स्टेटमेंट दिलं त्याच्यामध्ये त्यांनी तीन मुद्दे कव्हर केलेले आहेत की महाराष्ट्राची जी सध्या स्थिती आणि मागच्या चाळीस वर्षाची जी बॅक हिस्ट्री आहे, त्यांचा एक एक शब्द तुम्ही जर मार्क केला तर त्यांनी सांगितलं की एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर मागच्या चाळीस वर्षामध्ये असं कधीही झालं नाही.
हम्म
कारण ही बॅक हिस्ट्री आहे. आता मी त्याच्या डिटेलमध्ये जात नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की एकोण नाईन्टीन नाईन्टी फाय मध्ये फक्त bjp shivsena चालू, नंतर सगळं आघाडीचं सरकार आलं.
हम्म
त्याच्यामुळे अजित पवार यांच्या स्टेटमेंटला फार मोठी मोठ्या गंभीरतेने घ्यावं लागेल की जो ट्रेंड मागच्या चाळीस वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये घडला नाही हा पाच वर्षामध्ये घडू शकत नाही, हे त्यांचं पहिलं स्टेटमेंट आहे.
हम्म
लक्षात आलं असेल. या स्टेटमेंटमध्ये त्यांनी दुसरी फार महत्वाची गोष्ट केली की just to high the moral of the workers, म्हणजे वर्कर्सचं मॉरल हाय करण्यासाठी जेव्हा आपण पॉलिटिकल लढाई किंवा पॉलिटिकल बॅटलमध्ये जातो तेव्हा मॉरल अतिशय हाय पाहिजे.
हम्म हम्म
आणि मग त्यांनी सांगितलं की कोण येणार कोण नाही येणार त्यासाठी पहिले सैनिकांचं मॉरल हाय करायला पाहिजे. म्हणजे कोणी पॉलिटिकल पार्टी राहो ते आपल्या वर्कर्सला चार्ज करण्यासाठी अशा प्रकारचं त्यांना मॉरल बुस्टिंग डोस द्यावा लागतो. हे दुसरं त्यांच्या विधानामधलं दुसरं कंटेंट आहे.
हम्म
आणि तिसरं त्यांनी सांगितलं की मीही म्हणतो, मी अजित पवारचा साहेबांचा जनरल सेक्रेटरी आहे, नॅशनल जनरल सेक्रेटरी आहे, मी म्हणतो की दोन हजार एकोणतीस मध्ये अजित पवार साहेबांसारखा जो डायनामिक ॲग्रेसिव्ह ॲडमिनिस्ट्रेटर बढिया एकदम फायनान्स मिनिस्टर आहे, ज्याला मागच्या पन्नास वर्षाचा राजकारणाचा अनुभव आहे, त्यांची पार्टी दोन हजार एकोणतीस मध्ये सिंगल मेजॉरिटीमध्ये महाराष्ट्रामध्ये येईल, कारण अजित पवार सारखा नेता आज महाराष्ट्रामध्ये नाही.
बर
याचा अर्थ काय आहे याचा अर्थ सिंपल असा आहे, just to boost the moral of the worker, आपली पार्टी कशी वाढली पाहिजे याची ही टेक्निक आहे. आणि जी हिस्ट्री किंवा ट्रेंड राहिला आहे महाराष्ट्राचा चाळीस वर्षाचा, त्यामुळे it is impossible for the every party. हे तीन स्टेटमेंट अजित पवारांनी अतिशय महत्वाचे आणि गांभीर्याने बोलले आहे, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही.
हम्म ठीक आहे. शिवराय कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. शिवरायजी, मी सुरुवातीलाच म्हटलं की आपला पक्ष वाढवणं किंवा आपल्या पक्षाची आपल्या कार्यकर्त्यांना आत्मविश्वास देणं ह्याच्यामध्ये गैर काहीच नाहीये. मात्र अजित पवारांचं जर वक्तव्य आपण ऐकलं तर त्यांनी असं म्हटलंय की कदाचित भविष्यातलं सुतोवाच पण असू शकेल. खरं तसं सुतोवाच आहे का भविष्यातलं हे?
म्हणजे अमित भाई शहा पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर बोलत होते आणि पक्षाने कुठलाही राजकीय पक्ष, आपल्या लोकशाहीचं सौंदर्य काय आहे, राजकीय पक्ष पूर्णपणे आपला पक्ष
टीव्ही लाईव्ह.
कार्यकर्ता काम करत असतो आणि आवश्यकतेनुसार आपल्या आपल्या राज्याच्या गरजेसाठी आणि विकासाचे मुद्दे घेऊन आपण मित्र पक्षांना जवळ करत असतो.
हम्म बर
यात आपला पक्ष वाढवणे चूक काय आहे मला तुम्ही सांगा. उद्धव ठाकरे हे एकदम पंतप्रधान पदाचे उमेदवार झाले होते मुख्यमंत्री असताना.
हम्म
हे संजय राऊत हे सातत्याने उद्धव ठाकरे हे प्रधानमंत्री भविष्यातले या पद्धतीने त्यांची मांडणी करत होते.
हम्म
बेस्ट सीएम आजपर्यंत आयुष्यात असा मुख्यमंत्री झाला नाही या पद्धतीचं महिमा मंडन त्यांचं करत होते उद्धव ठाकरेंचं.
हम्म हम्म हम्म
तर हा असा आहे की त्यांचं प्रोजेक्शन ते करणार आहेत. भारतीय जनता पार्टीला आता सुबोधजी बोलत होते, सुबोधजींनी फार व्यवस्थित सांगितलं की आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं बुस्टिंग आणि प्रत्येक पक्ष लक्ष काय ठेवणार, माझा पक्ष विजयी झाला पाहिजे, माझा पक्ष स्वबळावर सत्तेत आला पाहिजे, माझ्या पक्षाचे ध्येय धोरण राबवले गेले पाहिजे, हे स्वप्न कार्य हे हे प्रत्येक कार्यकर्त्याचं ध्येय असलं पाहिजे आणि या ध्येयाचं स्मरण करून देणं.
हम्म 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 हम्म
मला वाटत नाही की याच्यामध्ये मित्र पक्षांच्या विरोधातली काही भूमिका त्यांनी मांडलेली आहे किंवा जे कोणी आमचे मित्र पक्ष असतील त्यांच्या विरोधातली भूमिका अजिबात नाही आहे.
हम्म
आता सुबोध मोहिते जे बोलले त्यांचं मी स्वागत करतो.
हम्म
प्रत्येक राजकीय पक्षांनी आपला पक्ष हा स्वबळावर पुढे गेला पाहिजे, हा ताकदीने मोठा झाला पाहिजे, आपल्या पक्षाची
नाही, शिवरायजी, तुम्ही तुम्ही म्हणताय ते सगळे सगळे मुद्दे लक्षात घेतले, तुम्ही म्हणताय ते सगळे मुद्दे लक्षात घेतले, याचा अर्थ आत्ता जे राजकीय तुमची एकी आहे तुमच्या तीन पक्षांची, shivsena, राष्ट्रवादी congress आणि भाजप, ही राजकीय अपरिहार्यता आहे आणि भविष्यात वेळ आली तर आम्ही एकमेकांना दूर सारू आणि आमची ताकद वाढवू असं तुम्ही म्हणताय या क्षणाला?
या तऱ्हेचा पक्षाचा विचार, पक्षाच्या कार्यकर्त्याचा विचार जर चुकीचा काय? आपण स्वबळावर सत्तेत येऊ असं म्हणत असताना अजित पवारांचा गट किंवा अजित पवारांचा पक्ष पक्ष हा ही आपली अपरिहार्यता आहे असा भावही मनामध्ये नसेल ना अमित शहा. उद्या असा आहे की असा असा भाव मनामध्ये असण्याचं कारण नाही. प्रत्येकाने आपल्या आपल्या पक्षाने आपली आपली वाटचाल करायची आहे, त्यांनाही आपली आपली वाटचाल करायची आहे. ते आमचे मित्र आहेत, कदाचित उद्याही मित्र राहतील, पण त्यामुळे भारतीय जनता पार्टी वाढली पाहिजे म्हणून मित्र पक्ष सोबत आहेत म्हणून भाजपा वाढू नये असा विचार भाजपा कसा करेल?
हम्म
असा विचार अजित पवार पक्ष तरी कसा करेल की भाजपा सोबत आहे म्हणून आपला पक्ष वाढता कामा नये?
हम्म
असं होत नसतं राजकारणामध्ये.
बर
राजकारणामध्ये प्रत्येक पक्ष प्रत्येक पक्ष हा आपण आपण कसे मोठे होऊ या दिशेने प्रयत्न करत असतो.
हम्म बर
कारण की प्रत्येक पक्ष स्थापनेमागचे प्रत्येकाचे उद्दिष्ट आहेत, त्या उद्दिष्टांच्या आधारासाठी आणि ते पूर्ण करण्यासाठी पक्ष मोठा होणे ही प्रत्येकाची गरज असते.
हम्म
आणि मला असं वाटतं त्या गरजेतून कार्यकर्त्यांना आव्हान त्यांनी केलं, कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना बुस्टिंग त्यांनी केलं, त्यांचं मनोबल कार्यकर्त्यांचं त्यांनी उंचावलं. पण हे उंचावत असताना एकनाथ जी शिंदे आणि अजित पवार किंवा अन्य राज्यांमध्ये जे जे आमचे मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांची आपल्याला गरज नाही, त्यांना आपल्याला काढून टाकायचा आहे, हा भाव त्याच्याशी असेल असं असण्याचं काही कारण नाही.
हम्म हम्म
असा पत्रकार म्हणून त्याचा राजकीय अर्थ काढणं ठीक आहे, पण मला वाटत नाही की त्यामागचा भाव असा आहे. त्यामागचा भाव असा आहे की आपण जो पक्ष जो विचार घेऊन चाललोय तो मोठा झाला पाहिजे, हा त्याच्या मागचा भावार्थ.
बर ठीक आहे. विद्याताई चव्हाण आहेत आपल्यासोबत. विद्याताई, मित्रपक्षांनी हे एकमेकांना इशारे दिलेत का वगैरे हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, पण ह्या मित्रांच्या एका रिंगच्या बाहेर राहून आणि त्यांचे राजकीय विरोधक म्हणून तुम्ही याकडे कसं बघता?
नाही, याकडे मला असंच वाटतंय की पुरोगामी महाराष्ट्राचा धसका भाजपने आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतलेला आहे आणि तो लोकसभेचा जो फटका बसलाय त्यांना, त्याच्यातनं त्यांना सावरणं खूप कठीण जातंय, कारण महाराष्ट्राच्या निवडणुका ह्या लगेचच आहेत आणि ह्या निवडणुकांमध्ये आपलं काही खरं नाही हे आता कळलेलं आहे त्यांना. आणि अमित शहांचे जे आता तिसऱ्यांदा का चौथ्यांदा येणं झालंय त्याच्यावरनं त्यांनी जरी कार्यकर्त्यांना स्फुरण देण्यासाठी सांगितलं असलं तरी प्रत्यक्षात दोन हजार एकोणतीसला भाजप अस्तित्वात असेल का असा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही विरोधकांच्या मनात.
हम्म हम्म
कारण भाजपचे कुटील कारस्थानं इतकी भयंकर आहेत की दोन हजार चौदा ते एकोणावीस फडणवीसांची एक हाती सत्ता होती आणि त्यावेळेस त्यांनी जर चांगला म्हणजे फडणवीसांची प्रतिमा त्यावेळेस चांगली होती, परंतु त्यांनी त्या त्यांच्याकडनं जी कामं झाली म्हणजे भीमा कोरेगावचं मी उदाहरण देईल, त्याच्यानंतर त्यांनी दलितांना मारझोड केली आणि जे गुन्हेगार होते म्हणजे ते भिडे का कुलकर्णी कोण, एकबोटे कोण, त्यांना वाचवण्याचं काम केलेलं आहे. आणि आत्ता अडीच वर्ष जी सत्ता त्यांना मिळालेली आहे त्याच्यामुळे मध्ये बदलापूरचं प्रकरण आहे, बदलापूरची जी आदर्श शाळेचं नाव आहे पण त्या ट्रस्टींना वाचवण्याचं काम इथे सरळ सरळ झालेलं आहे.
बर. हम्म.
आणि कालच हायकोर्टाने यांच्यावर ताशेरे ओढलेले आहेत की तुम्ही ती त्या लोकांना अजून पकडलं कसं नाही.
हम्म.
आणि आता कोकणात छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून तो पुतळा ज्याला साक्षात मोदी स्वतः त्याच्या ह्याला आले होते उद्घाटनाला, आणि तो पुतळा पडलेला आहे आणि इतका भ्रष्टाचार बोकाळलेला आहे की अमित शहा म्हणत असतील की तुम्हाला मी अडीच वर्ष सत्तेत बसवलं, ते पन्नास पन्नास खोके देऊन पन्नास पन्नास कोटी देऊन तुम्हाला सत्तेत बसवलं आणि तरीसुद्धा म्हणजे दोन कुबड्या लावल्या फडणवीसांना, एक एकनाथ शिंदेची लावली आणि ती पुरेशी नव्हती म्हणून पुन्हा अजितदादांच्या गटाला फोडून आपल्या आपली एक कुबडी तयार केली, तरी सुद्धा लोकसभेचे रिझल्ट त्यांना मिळालेले नाहीत.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर. म्हणजे म्हणजे थोडक्यात तुम्ही असं म्हणताय की आता जी विभागून सत्ता आहे ती सांभाळता येत नाही तर स्वबळाची सत्ता यायचं स्वप्न कसं काय बघू शकता?
आणि हा पुरोगामी महाराष्ट्र आता आपल्याला माफ करणार नाही. आणि आता
विरोधक आहेत विद्याताई, त्यामुळे तुमच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित करणं त्यांच्याकडनं साहजिक आहे. मात्र तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये राजकीय पक्षात पडलेली फूट आणि त्यानंतर झालेलं राजकीय कडबोळं हे नाकारता येणार नाही. यातून भाजप मोठा कसा होऊ शकेल? काय स्ट्रॅटेजी आहे तुमची मोठं व्हायला?
नाही नाही, असं आहे की ज्यांचं राजकारण पाठीत खंजीर खपसून खुपसून सुरू झालं आणि ज्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू दगाबाजी आणि दगाबाजी राहिलेला, प्रत्येक वेळी पळवाटा, प्रत्येक वेळी भूमिका बदलणं आणि संधी साधूपणा आणि स्वार्थी राजकारणाचा पायंडा आणि आदर्श उदाहरण स्वार्थी राजकारणाचं, सत्तांध राजकारणाचं आदर्श उदाहरण ज्यांनी दिलं त्यांच्या पक्षाच्या लोकांनी कोणा फडणवीसांना प्रमाणपत्र, चारित्र्याचं प्रमाणपत्र द्यायची गरज नाही, काही काही आवश्यकता नाही. ज्यांनी कबीर कला मंचाच्या माध्यमातून अर्बन नक्षल्यांचं उदात्तीकरण केलं त्यांनी विनाकारण भीमा कोरेगाव वगैरे विषय चर्चेमध्ये आणू नये. पुष्कळ फेक आणि बाता पुष्कळ झाल्या, महाराष्ट्रातल्या जनतेला या सगळ्या गोष्टी कळून चुकलेल्या आहे. असं आहे, भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये या लोकसभा निवडणुकीमध्ये तुलनेने अपयश आलं हे जरी खरं असलं, एक काळात आमचे दोनच खासदार आलेले होते नम्रताजी, दोन खासदारावरून आम्ही देशाची वाटचाल केली.
हम्म.
आज आम्ही तिसऱ्यांदा ऐतिहासिक स्वरूपात तिसऱ्यांदा केंद्रामध्ये सत्तेत बसलेलो आहोत. त्याच्यामुळे
आपल्याला त्या त्या ते यश मान्यच आहे, आपल्याला त्या यशाबद्दल आपण बोलूया नको.
कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा नाही.
आपण आपण राज्याबद्दल बोलतोय, आपण राज्याबद्दल बोलतोय.
त्याच्यामुळे नाही, मी तुम्हाला राज्याचं सांगतो ना, या राज्यामध्ये देखील आम्ही अत्यंत मागे होतो. आम्ही वाट काढत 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 क्रमांक एकचा मोठा पक्ष म्हणून आम्ही समोर आलो.
हम्म.
आजही आमचा स्ट्राईक रेट चांगला आहे. हो, आम्हाला अपयश आलं हे निश्चित आहे की आमच्या जागा कमी आल्या, पण आमची मतांची टक्केवारी कमी झालेली नाही.
बर बर ठीक आहे.
आम्हाला व्होटचं पर्सेंटेज चांगलं मिळालेलं आहे आणि जनता आमच्या सोबत आहे.
हम्म. हम्म.
आम्ही पुन्हा परिश्रम करू, आम्ही
नम्रता.
ठीक आहे ठीक आहे.
पराभवाला घाबरणारे नाही, आम्ही पराभवाला सामोरे.
सुबोधजी सुबोधजी एक असं बोललं जातं भाजपवरती कायम आरोप होत राहिलेला तुमच्या मित्रावरती की ते त्यांना ताकद मिळाली की ते मित्रपक्षांना दूर सारतात, भविष्यात तुमच्यासोबतही अशी परिस्थिती येऊ शकते.
नाही, असं मी मानत नाही, कारण मी स्वतः केंद्रीय मंत्री जेव्हा होतो तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये तेरा पार्टीज होत्या, इन्क्लुडिंग ममता बॅनर्जी होत्या, नितीश कुमार होते, बीजेडी होती, असं ऑल इंडिया लेवलला एनडीए नावाचं एक अलायन्स झालं होतं.
हम्म हम्म हो.
मग एक्सेप्ट ममता बॅनर्जी कुठलीही पार्टी एनडीए ला सोडून गेलेली नाही.
हम्म
आणि आजही बघा, आज वाजपेयीजी नाही आहेत, पण जेव्हा
बर, पार्टी सोडून जात नाही पण त्यांची बार्गेनिंग व्हॅल्यू कमी होते ना. आणि मला वाटतं हाच मुद्दा होता उद्धव ठाकरेंची फारकत भाजपसोबत होण्याचा.
एनडीए नाही नाही असं नाही नाही उद्धव ठाकरे.
विद्याताई, शेवटचे पंधरा सेकंद आहेत माझ्याकडे, तुम्ही काहीतरी बोलत होतात.
नाही, मला हेच सांगायचं आहे की बनारसला त्यांनी साईबाबांच्या मूर्तीचं जे विसर्जन केलेलं आहे आणि ते जे महाराष्ट्राची थोर संत परंपरा आहे, जिथे साईची भक्त गण इथे राहतो, आणि आता तर भाजपला याचं उत्तर महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये द्यायला लागेल, खूपच भारी पडेल ते, कारण की संत परंपरा असलेल्या महाराष्ट्रामध्ये साईबाबा असतील काय आणखीन जे संत आहेत ते गुरु गुरुची परंपरा आहे या महाराष्ट्रामध्ये.
ठीक आहे, बर. नाही, अगदी मुद्दे मुद्दे अनेक आहेत, मुद्दे अनेक आहेत ज्यावरनं तुम्ही भाजपला घेरू शकता.
आणि अशा प्रकारे साईबाबा हे मुस्लिम होते आणि साईबाबा.
निवडणुकाही तोंडावरती आहेत आणि त्या काळात विरोधकांकडनं हे अपेक्षित आहे सत्ताधाऱ्यांना घेरणं, सत्ताधाऱ्यांकडनं अपेक्षित आहे की त्यांनी विरोधकांना घेरणं. मात्र अमित शहांचं जे वक्तव्य आहे ते म्हणाले चोवीस मध्ये महायुतीचं सरकार येईल पण एकोणतीस मध्ये भाजप एकटा सत्तेत असेल. त्या दृष्टीने भाजपची पावलं कशी पडतायत हे आगामी पाच वर्षात पाहावं लागेल. हे खरोखरच शक्य आहे का? महाराष्ट्रामध्ये असा प्रेसिडेंट हा पुन्हा एकदा निर्माण होऊ शकतो का? या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच संपलाय. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.